यांनीही दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा एकत्र येऊन दिवाळी साजरी केली. केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुप्रिया सुळे यांनी आज दिवसभर परिसरातील नागरिक आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांची भेट घेतली. या कार्यकर्त्यांनी पवार कुटुंबाची ग्रंथतुला केली.
मला आनंद आहे की अलीकडच्या काही वर्षामध्ये की फुलं देण्याच्या ऐवजी ग्रंथ देण्याची पद्धत आमच्या सहकार्यांनी सुरू केली आणि याशिवाय ग्रंथ तुलाही करतात आणि त्यामधून जमा होणारी पुस्तकं आणि ग्रंथ जिल्हा परिषद, आश्रमशाळा आणि अन्य छोट्या शैक्षणिक संस्था यांच्याकडे आम्ही पाठवण्याचा प्रयत्न करतो. यंदाही त्याला अतिशय चांगला प्रोत्साहन प्रतिसाद मिळाला, याचा मला मनापासूनचा आनंद आहे. पुन्हा एकदा सर्वसामान्य माणसांना दिवाळीच्या अंतःकरणापासून शुभेच्छा.
त्या प्रेमातनंच आणखीन मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आम्ही मनापासून त्या ठिकाणी प्रयत्न करत रा इथून पुढच्या काळामध्ये देखील राहू.
आज सगळेच या आमच्या घरात अनेक वर्षाची प्रथा आहे की महाराष्ट्रातले समस्त लोक आदरणीय पवारसाहेब आणि दादांना शुभेच्छा द्यायला येतात. एक फराळाचा कार्यक्रम असतो. आज मोठ्या संख्येने लोक आले आहेत. पाऊस चांगल्यामुळे चांगला झाल्यामुळे वातावरणही चांगलं आहे, त्याच्यामुळे अतिशय आनंदात आम्ही सगळे महाराष्ट्राच्या सगळ्या लोकांबरोबर बारामतीमध्ये दिवाळी आज साजरी करतो.
दिवाळी हा हिंदूंचा सर्वात मोठा सण असून तो संपूर्ण जगामध्ये मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो.